जय शिवराय. व्हिडिओ करायचा मुद्दा हा मोबाईल बघा. हा Vivo कंपनीचा मोबाईल आहे, एक्स सिक्स्टी प्रो. ह्या मोबाईलचा ब्लास्ट झाला आहे, फुटलाय मोबाईल. ब्लास्ट होऊन हा मोबाईल जळाला आहे. याच्यामध्ये कुठलंही चार्जिंग चालू नव्हतं, कुठला कॉलिंग चालू नव्हतं, नेट चालू नव्हतं, काहीही ऑपरेट चालू नव्हतं, तरी हा मोबाईल ब्लास्ट झाला. लाकडाच्या टेबलवर हा ठेवलेला मोबाईल होता. सकाळी नऊ वाजता हा ब्लास्ट झाला. किती मोठी रिस्क आहे बघा. पूर्ण घर भरून धूर झाला, सगळा काळा, एवढा मोठा ब्लास्ट झाला आणि जळत होता मोबाईल. खूप कमी वेळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतात. नशीब आहे माझं, मी वाचलो. काहीही झालं असतं. समजा जर पंधरा वीस मिनटं, अर्धा तास जर घरामध्ये कोणी माणूस गेला नसता, ब्लास्ट झाला हा जर लक्षात आलं नसतं, तर घर पेटायला किती वेळ लागतो. आणि समजा हा मोबाईल माझ्या खिशामध्ये आहे, खिशामध्ये ब्लास्ट झाला, हा मोबाईल हाताने काढू शकतो आणि मांडीचं माझ्या काय झालं असतं किंवा माझं काय झालं असतं, हातामध्ये असता ब्लास्ट झाला असता, काय झालं असतं. समजा हा आपण काय करतो, कारमध्ये कधी पंधरा वीस मिनिटासाठी मोबाईल ठेवून जातो. कार डिझेलच्या, पेट्रोलच्या, सी एन जीच्या असतात. स्फोट झाल्यावर काय होईल, किती मोठं नुकसान. काहीही चालू नसताना हा मोबाईल ब्लास्ट कसा झाला, हा कंपनीने, Vivo कंपनीने याचा निष्कर्ष लावायला पाहिजे. माझा व्यवसाय पूर्णपणे मोबाईलवर होता. जेव्हापासून हा मोबाईल ब्लास्ट झाला आहे तेव्हापासून माझा व्यवसाय थांबलेला आहे. ईमेल वापरू शकत नाही, व्हॉट्सअप वापरू शकत नाही, कॉलिंग नाही, मेसेज नाही, ईमेल नाही, बँक अकाउंटसुद्धा मी ह्यातलं काही वापरू शकत नाही. किती नुकसान आहे. Vivo कंपनीने याची दखल घ्यावी. माझं जे काही नुकसान आहे, नुकसान भरपाई कंपनीने द्यावी. Vivo कंपनीने असे ब्लास्ट का होतात याचा निष्कर्ष काढावा ही विनंती आहे माझी, जेणेकरून असं कुणाचं नुकसान व्हायला नको, मानवी हानी व्हायला नको, याची कंपनीने काळजी घ्यावी. मोबाईल हा खूप रिस्की प्रकार आहे, सगळ्यांनी जपून वापरा आणि कोणत्या कंपनीचा मोबाईल घ्यायचा हे तेवढं तुम्ही नक्की बघा.
एवढा महाग हा पन्नास ते पंचावन्न हजार रुपयाला मोबाईल घेतलेला आहे. एवढा महागडा मोबाईल घेऊन जर असं होत असेल तर मग काय उपयोग आहे सांगा. किती मोठी रिस्क आहे, विचार करून बघा. एखाद्याचं घर जळालं तर, एखाद्याचं सोडा, माझंच झालं असतं तसं तर काय झालं असतं. खूप मोठी रिस्क आहे, जपून वापरा. Vivo कंपनीचा एक्स सिक्स्टी प्रो हा मोबाईल आहे. दोन ते अडीच महिन्यापूर्वीच याच्यावरती लाईन आल्या होत्या, म्हणून मला Vivo कंपनीने स्क्रीन बदलून दिली, फ्रीमध्ये दिली. स्क्रीन गार्डवरचा फ्रीमध्ये दिला आहे. हे मागचं कवरसुद्धा त्यांनी फ्रीमध्ये दिलं आहे आणि त्यांनीच टाकून दिलं ह्या मोबाईलला कवरसुद्धा. आणि एवढ्या महिन्यानंतर ह्याचा ब्लास्ट झाला. जर ह्याचा कंपनीने जर स्क्रीन बदलून दिली आहे, त्यांच्या लक्षात यायला पाहिजे होतं की मोबाईलमध्ये काय फॉल्ट आहे, तो त्यांनीच का चेक केला नाही, त्यांना का लक्षात आलं नाही. सर्व्हिस सेंटरला त्यांच्या माणसाने मोबाईल चेक केला, स्क्रीन बदलली, स्क्रीन गार्ड टाकलं, मोबाईल तर खोलला होता, त्यांच्या लक्षात यायला पाहिजे होतं जर असा फॉल्ट होता तर. हे सगळं पूर्णपणे कंपनीचा दोष आहे. त्यांनी याची जबाबदारी घेतली पाहिजे आणि घ्यावी ही विनंती आहे. असं कोणासोबत घडायला नको. धन्यवाद.